इकडे आहे. पाणी पिसलं बाजूला घ्यायचं.
हे इथं इथं हे धुवा.
बोलव तुम्ही, तू पाणी आण.
आहे हे आहे तिकडे नको, इथं इथं.
इकडे इकडे इकडे.
हम्म. टाक पाणी बघा बघा.
हा हा टाका पाणी आपण.
घासणी किती?
घासणीची काय गरज नाही त्याला, पीठच आहे ते.
तू पाणी ताण निसते.
ते घासून काढतंय ते. त्याला त्याच्या माग घासायचंच काम होतं इतक्या मागून.
संपलाय.
हा
दहा तिला काढायची.
झोप दे बाबा त्याला, जाऊ तिकडे.
आणा बरं घासणी इकडे दे.
बसा नाही तर आहे का?
तुझी घासणी आणा ना. बापा घासणी आणता का बापा?
ए साबण लावू नको बरं का.
साबण नाही नुसती घासणी.
हा नुसती घासणी लाव.
साबण साबण नुसती घासणी. मला माहिती आहे.
ए कोकड पाडले होय तिकडे.
ह्याला घासायला लाव ना.
जाऊन जाऊ.
माझा भाऊ आहे, मी त्याला कसा घासायला लावू?
यायला बोल नको मध्ये.
त्याच्या हॉटेलमध्ये मी भांडे घासतो आणि इथं घासायला लावीन त्याला.
मस्त रे. बोलायचं नाही मध्ये.
काय बोलायला राव तुम्ही?
भाऊ आहे.
ते बोलायचं नाही, ते त्याला बोलू दे.
भाऊ आहे माझ्या देव,
अ घासायला लावा भांडे त्याला.
लहान आहे पुन्हा लाडका.
लाडका भाऊ आहे तुमचा?
हा,
लाडका भाऊ असं कसं बोलतोय मग तुम्हाला?
त्याला लय माया येते रे माझी, तुम्ही किती बी काय करा.
असं आहे का?
हा, त्याला तुम्हाला काय माहिती या आमच्या दोघांची कहाणी?
त्याला काय इथं माहिती रे?
असं आहे का?
हा,
अवघं तुम्हाला आम्ही येड्यात काढतो
उगाच तुम्हाला आम्ही तसे करतो.
हा काय
हा पण रात्री असा भाऊ बोलतोय का मग? हा
बोलणं म्हणजे प्रेम आहे.
कसं कसं असं कसं प्रेम आहे भावा भावाचा?
आमचं बाबा तसंच प्रेम.
हा
तर बोलणं वरून खौट पण आतून स्वच्छ.
हा
तोंडावर एका मागाला चहा देतो, आतून स्वच्छ येतात.
हम्म खरं खरी गोष्ट आहे.
तरी म्हणजे शंभर टक्के
देवाच्या दरबारात आहे, लबाड बोल नको.
जेव्हा दरबारात आम्हाला गावापुरतं बी जाऊन द्यायचं नाही,
द्या बालाजी. हा
कुठं जर असेल ते.
बरोबर.
वरच्या वरच्या जरा जड झाले
काय तर तोंड पुरतच बोलणार आम्ही वाईट नाही तर
हम्म
उरकेल्यामुळे केला
नाही.
मागून नाही,
उरकेल्यामुळे त्या त्या भुतीच्या हवाल्या
हा अंतकरणाला स्वच्छ.
ह्या हृदयात त्याचा भावाचं स्थान आहे का मग?
काय झालं?
हा
हा
इतकं जीव आहे
मग
मग.
मग छाती फाडून दाखवा आम्हाला जीव किती तुमचं.
ते आम्ही तुम्हाला येडत काढतो. तुम्हाला वाटतं नाही तर काय शान आहेत का?
आम्ही येड येतं
सहा सात आहेत ना.
तुमचं डोळा.